Hello everyone, कशा आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असणारच. दोन महिन्यापासून सुरू आहे की मला माहेरी जायचं आहे जायचं आहे, पण काही ना काही कारणास्तव ते मागे पुढे होत राहायचं. आणि आज निघाली माहेरी जायला आणि तेही पुण्यात आहे, तरीही कुठे वेळ असतो एकमेकांकडे जायला यायला, अजिबात वेळ मिळत नाही. पण या बिझी लाईफमधून थोडा वेळ काढून आता जातोय आम्ही माझ्या माहेरला. मामाचं घर म्हटल्यावर मुलं तर इतकी खुश होती की काही सांगायचं कारणच नाही. आणि येथे बाबा जो आहे तो थांबलेला होता खाली आम्हाला घ्यायला. घरात एंट्री झाल्या झाल्या हा बाळसुद्धा उठला आहे आमचा, क्युटी पाई. इतका क्यूट आणि इतका मस्ती करणारा हा मुलगा आहे की खूपच. आणि इथे आईनं त्याला पावडर लावते, पण अजिबात पावडर लावू देत नाही, इकडे तिकडे फिरतोय, त्याला ला-, अजिबात पावडर लावून घ्यायचं नव्हतं. आणि इथे त्याची मस्ती इतकी सुरू आहे की त्याला खिडकीतून बाहेर जायचं आहे. आणि याला बघून माझ्या मुलाची आठवण होते, ते लहान असताना सुद्धा तितकीच मस्ती करायची, खूपच जास्त मस्ती करत होता नमन. माझा जो मोठा मुलगा आहे तो तर खूपच जास्त. आणि हा सुद्धा तितकाच मस्तीखोर आहे. त्याला बघून ना सगळे म्हणतात की हा एकदम सेम टू सेम नमनच आहे मस्तीमध्ये, खाण्यामध्ये आणि सगळ्या गोष्टींमध्ये. कारण मस्ती जर नमन इतकं करायचा ना की काही एकदम त्याला लिमिट नव्हती. जवळपास अर्धा तास हा मिक्स नाही झाला आणि आता मस्त मिक्स झालेला आहे आणि मस्त सगळ्यांसोबत खेळतोय, हसतोय आणि हे दादासोबत हेड फाईट करतोय. आणि याला ना फक्त आजी आणि आजी हवी असते, आई नसली तरीही चालेल, पण आजीसोबत इतका मस्त खेळतो, इतका मस्त राहतो. खाऊ घालणार तर आजीच घालणार, प्यायला पाणी देणार तर आजीच देणार आणि सगळ्या गोष्टी आजीच करते त्याचं. मला तरी वाटतं की सगळ्या मुलांना हा झोका आवडतच असणार आणि त्यांचा जो फेवरेट झोका आहे, कितीही महागडे झोके जरी असले तर हा साडीचा झोका जो आहे त्याला सर नाही कुणाची. थोडा वेळ साडीमध्ये खेळून झाल्यानंतर आई गेल्यामुळे रडायला लागला आणि आता त्याला बाहेर काढते आणि बाहेर घेऊन जाते, म्हणजेच हॉलमध्ये घेऊन जाते. आता आई म्हटली की जोपर्यंत तो खेळतोय तोपर्यंत त्याचा खाऊ बनवते तू, तेव्हापर्यंत त्याला झोका दे, पण तो राहत नसल्यामुळे त्याला बाहेर घेऊन यावं लागलं आणि त्याचा खाऊसुद्धा आता तयार झालेला आहे. घरात लहान मुलं असली ना खूप आनंदित आणि खूप छान वाटतं. अगदी वातावरण इतकं प्रसन्न असतं ना की आपण म्हणजे सगळं विसरून जातो आणि त्यांच्या दुनियेत आपण जाऊन बसतो. इथे माझं माहेर जरी नसलं मूळचं, पण माझे भाऊ आई वडील इथेच राहतात, म्हणून आता हेच माझं माहेर झालं आहे. गावाकडची सर तर नाही येणार येथे, पण सगळे असल्यामुळे इतकं काही वाटत नाही.
गावाकडे जी मजा येते ती इथे येतच नाही, कारण सगळेच असतात गावाला. म्हणजे आपल्या बालपणाच्या आठवणी, जिथे आपण आपलं बालपण घातलेलं असतं, लहानाचे मोठे झालेलं असतो, ते घर, ते अंगण जिथे आपण नाचतो, खेळतो, बागडतो, त्या घराला ऑप्शन नाहीच मुळात. कदाचित ना हा जास्तच ॲक्टिव्ह आहे असं मला वाटतं आणि आजीला बघून कदाचित हा आमचा सूर्यांश बाळ म्हणत असेल, आजी तू चालते वाकून गेले ग तुझे गुडघे पार, आजी तू चालते वाकून गेले ग गुडघे तुझे पार, हळूहळू आहे तुझी चाल, हळूहळू आहे तुझी चाल, वाढत असले वय जरी, वाढत असले वय जरी, तरी आजी माझी आहे कमाल, तरी आजी माझी आहे कमाल. असं या बाळाला नक्कीच वाटत असणार, कारण आजी अजिबात खाली बसत नाही, दिवसभर याच्या मागे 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 पुढे मागे पुढे अशी फिरत असते. बाळ काय करतोय, कुठे फिरतोय, काय खातोय, काय आहे त्याच्या तोंडात, हे सगळं तीच बघत असते. म्हणून कदाचित त्याला तसंच वाटत असणार. आणि आता दुपार झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही सगळे झोपलेलो होतो, म्हणजेच पडलेलो होतो खाली, गप्पा गोष्टी सुरू होत्या. तितक्यात माझा जो मोठा भाऊ आहे तो आला आणि त्याने ऊसाचं जे रस असतं ते आणलेलं होतं. त्यासाठी याची अशी हे झालेली होती की मला द्या, लवकर द्या, माझ्याच हातात द्या म्हणून. आणि घरात याला सगळ्यात जास्त लाड करणारं कोणी असेल तर हा माझा मोठा भाऊ आहे. तो त्याला इतका लाड करतो की बस अजिबात त्याला रडू देत नाही. अ, थोडंसं रडलं की अ, लगेच त्याचं सुरू होतं, कोण रडवतं याला, का रडतोय, कशासाठी रडतोय, बस त्याचं ते सुरू असतं. आणि आमचं घराजवळच हॉटेल असल्यामुळे तो अधूनमधून म्हणजे संध्याकाळ झाली किंवा दुपारी जेव्हा कस्टमर नसतात तेव्हा तो घरी येतो आणि याच्यासोबत खेळतो. त्याला याच्यासोबत खेळायला, याच्यासोबत मस्ती करायला खूपच आवडतं. आणि ऊसाचा रससुद्धा त्याला याच्याच हाताने प्यायचं होतं, म्हणून आता त्याच्याजवळ गेला आहे आणि त्याच्यासोबत तो ऊसाचा रस पितोय. रस पिऊन झाल्यानंतर आता घरात राहायचं नव्हतं, बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा असं त्याचं सुरू होतं. आणि इतका ॲक्टिव्ह आहे की बघा आपण अगदी लिफ्टचं बटनसुद्धा तो दाबतो. दिवसभरातून हा ना फक्त एक तास झोपत असणार, त्याला अजिबात झोप येत नाही. दिवसभर त्याला खेळायचं असतं, कुदायचं असतं, रडायचं असतं बस. आणि थोड्याच वेळात त्याचे पप्पा आले. त्याला बघून तो लगेच पप्पा पप्पा करत होता. त्याचे उच्चार येत नाही व्यवस्थित, पण अगदी बोलण्याचा प्रयत्न करतो तो पप्पा पप्पा म्हणून. आणि तो ना त्याला फुलराणी बनवतोय, म्हणजेच फुलं लावतोय त्याच्या केसाला. असं एक गवत आहे ते सुद्धा लावतोय आणि त्या गवतामागे त्याला असं वाटतंय की काय आहे, मला पकडायचं आहे, पण ते डोक्याला लावल्यामुळे त्याला काही पकडता वगैरे येत नाही.
अ फुलराणी.
अशीच ह्याची मस्ती सुरू होती. लग्नानंतर प्रत्येक मुलीला आवडणारी एक जागा म्हणजेच तिचं माहेर असतं. तिथे मिळणारी चटणी भाकरही पंचपक्वानापेक्षाही गोड वाटते. क्षणभर होणारी भेट असली तरी मनाला तितकीच ओढ असते. बहीण भावंडाच्या भांडणासोबत आई वडिलांच्या प्रेमाची जोड असते. कितीही जग फिरा, कोणत्याच ठिकाणाला माहेरची तोड नसते. कदाचित सगळ्यांकडे सेमच असणार. दोन दिवस एकत्र जमलो की गप्पा गोष्टीत कधी दिवस संपतो आणि कधी रात्र होते हे कळतच नाही. आणि लहान वहिनी ऑफिसला गेली होती, ती आल्यानंतर आता जातोय आम्ही आमच्या हॉटेलला.
ही आमची हॉटेल ना जी मॉल मांजरी येथे आहे. आपण जर जवळपास राहत असणार तर जरूर जरूर भेट द्या. जेवण खूपच छान आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये येथे मिळतं. ही मांजरीची सेकंड ब्रांच आहे आणि पहिली ब्रांच जी आहे ती ॲमनोराला आहे. ॲमनोराच्या बॅक साईडला म्हणजेच हडपसरला आहे. आपण जर जवळपास असणार तर जरूर जरूर नक्की भेट द्या. जेवणची क्वालिटी आणि टेस्ट अप्रतिम आहे आणि क्लिनिंग वगैरे पण भरपूर मस्त आहे. म्हणजेच अ- अजिबात असं घाण वगैरे दिसणार नाही तुम्हाला. क्लिनिंगला एक नंबर अशी हॉटेल आहे. आणि बाबा येथे आला म्हणजे त्याला तिथेच जायचं असतं. अगदी सकाळी उठला की हॉटेलमध्ये जाऊन बसतो. त्याचं ते थोडंफार काही कामं असतात हॉटेलचे ते करतो तो, कारण असं रिपेरिंगचे जे कामं असतात हे मुलं अजिबात करत नाही, त्यालाच ते करावे लागतात, म्हणून तो हॉटेलमध्येच असतो. आणि यांनी हे दुसरीकडे फिश फिंगर फ्राईज मागवलेलं आहे. नॉनव्हेज खाता येते आणि आम्ही व्हेजवाले दुसरी साईडला बसलेलो आहोत. आणि आमच्यासाठी स्टार्टरमध्ये हे फ्रेंच फ्राईज आहे. मस्त सहकुटुंब भरपूर दिवसानंतर आता जेवायला बसलो आहे, कारण खूप कमी वेळ अशी येते की आपण सहकुटुंब जेवत असतो. मामांकडे आलं म्हणजे मुलांची खूप मजा असते, त्यांना जे हवं आहे ते मागवता येते आणि खाता आहे. आणि आमचा हा सूर्यांश बाबू बसला आहे आजीजवळ. बऱ्याचदा ना स्वतःसाठी वेळ काढणे आणि स्वतःला वेळ देणे खूप कठीण होऊन जातं. इतके बिझी असतो आपण आपल्या लाईफमध्ये की बस आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही. पण अशा ठिकाणी म्हणजेच आपलं माहेर असेल किंवा आपले मित्रपरिवार असतील त्यांच्याकडे गेले की आपल्याला खूप छान वाटतं आणि तसं जायलाच पाहिजे. अधूनमधून गेलो म्हणजे आपण मोकळेसुद्धा होतो. आणि याची अजून लग्नात भरवायची इच्छा पूर्ण झालेली नाही, तो इथेसुद्धा तिला भरवतोय आणि ते अगदी मस्त मजेत त्यांचं सुरू आहे. पण ती थोडी लाजरी आहे, लाजते ती थोडी. तर मस्त असं जेवण झालेलं आहे. आत्ता जातोय घराकडे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.